नमस्कार, मी पल्लवी. आज आपण भोपळी मिरचीची भाजी तयार करूया. ही चवीला खूपच छान लागते. आता सगळ्यात आधी आपण या मिरच्या आणि टोमॅटो चिरून घेऊया. 5 भोपळी मिरच्या उभ्या आकारात चिरून घेतल्या आहेत. 1 टोमॅटो याप्रमाणे चिरून घ्यायचा आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवली आहे. या कढईमध्ये थोडे तेल घालते. तेल आता चांगले गरम झाले आहे. यामध्ये 1 चमचाभर जिरे घातले आहे. आता थोडीशी कढीपत्त्याची पाने घातली आहेत. 1 चमचा हळद घातली आहे. 1 चमचा हिंग पावडर घातली आहे. आता आपली फोडणी तयार आहे. आता यामध्ये आपण चिरून घेतलेल्या भोपळी मिरच्या आणि टोमॅटो घालूया. 1 ते 2 मिनिटे फोडणीमध्ये चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये 3 मोठे चमचे गरम मसाला घालते. 1 चमचा तीळ घालूया. 3 ते 4 चमचे तिखट घालते. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 2 मोठे चमचे बडीशेप पावडर घालते. आता 1 वाटीभर दाण्यांचा कूट घातला आहे. दाण्यांचा कूट घातल्यामुळे भाजीला खूपच छान चव येते. आता सगळ्यात शेवटी मी चवीनुसार मीठ घातले आहे. आता हे मसाले नीट परतून घेतले आहेत. आता 1 वाटीभर पाणी घालते. यामध्ये चवीप्रमाणे थोडासा गूळ घातला आहे. आता या कढईवर झाकण ठेवूया. यामुळे ही भाजी लवकर शिजेल. आता ही भाजी चांगली शिजली आहे. यामध्ये 1 वाटीभर ताजे दही घातले आहे. पुन्हा चांगले सरमिसळ करूया. आता ही भाजी आपण 2 मिनिटे गरम करूया. ही भाजी दाटसर झाली की आपण गॅस बंद करायचा आहे.
आता आपली भोपळी मिरचीची भाजी तयार आहे. ही भाजी चवीला खूपच छान लागते. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या आणि अजूनही जर माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच करा. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना शेअर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद.